सरकारच्या तिजोरीत पैसा नाही म्हणून शेतकऱ्यांना कर्जमाफी नाही आणि ज्या ज्यावेळी शेतकऱ्यांना मदत करण्याचा विषय येतो किंवा शेतकरी अडचणीत असतो, त्या त्यावेळी सरकारच्या तिजोरीत पैसा नाही असं कारण दाखवलं जातं. आता लाडक्या बहिणीमुळं सरकारच्या तिजोरीवर ताण आला असं सरकारमधले लोक सातत्यानं सांगतायत. मग सरकारच्या तिजोरीत पैसा नाही किंवा महाराष्ट्राचं सरकार जर अडचणीत आहे तर आमदारा खासदारांनी 5 वर्ष पगार घेऊ नये किंवा कोणतीही सरकारी योजनेवरचा पैसा त्यांच्यावर खर्च होऊ नये. त्यांनी सांगावं, ॲफिडेविट करून द्यावं की 5 वर्ष आम्हाला पगार नको, सरकारी खर्च आमच्यावर करू नका. आणि जिल्हाधिकाऱ्यांपासून वरच्या लेवलचे जे काही अधिकारी आहेत, या अधिकाऱ्यांचा 5 वर्ष पगार थांबवला तर बिघडलं कुठं? फक्त शेतकऱ्यांना द्यायचं असलं की यांच्याकडे पैसे नसतात, बाकी आमदारा खासदारांवर दुष्काळ पडत नाही, त्यांच्यावर तिजोरीचा ताण पडत नाही किंवा जिल्हाधिकारी असतील किंवा प्रधान सचिव असतील या लोकांच्या तिजोरीवर, या लोकांच्या पगारावर ताण पडत नाही. फक्त तिजोरीचा ताण पडतो तो आमच्या शेतकऱ्यांवर पडतो. त्यामुळं सरकारला आमची विनंती आहे की यांची आमदारा खासदारांची, जिल्हाधिकाऱ्यांची, वरच्या अधिकाऱ्यांची पगार थांबवा आणि जे काही अनावश्यक प्रकल्प तुम्ही उभे करतायत, जसं की जालना नांदेड समृद्धी महामार्ग उभा करताय, दुसऱ्या बाजूला शक्तीपीठ महामार्ग उभा करताय किंवा अनावश्यक जे काही प्रकल्प आहेत हे प्रकल्प जरा काही वर्ष थांबवा आणि शेतकऱ्यांची कर्जमुक्ती करा, शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्या. आत्महत्येच्या दिशेनं पडणारी शेतकऱ्यांची पावलं थांबवायची असेल तर शेतकऱ्यांना मदत करणं नितांत गरजेचं आहे.